पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खुश करण्यासाठी घाई गडबडीत हा पुतळा उभारला गेला होता का, असा सवाल विश्वजित कदम यांनी उपस्थित केलाय. जालना छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा चौकात शिवप्रेमींनी आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध व्यक्त केलाय. प्रहार संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर स्मशानभूमीच्या रस्त्यासाठी प्रतिकात्मक तिरडी आंदोलन करण्यात आलंय. महाराज नाही दैवत नाही, यांना फक्त कसे खायचे तेवढंच माहिती आहे, अशी खोचक टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. महिला शिक्षक आणि पालकांसाठी मुंबईतील दहिसर येथे जनजागृती मोहीम उपक्रम आयोजित करण्यात आली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या प्रश्नावर रायगड प्रेस क्लबने मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन दिलंय. पंतप्रधानांच्या हस्ते होऊन काही महिनेच झाले होते, तो पुतळा पडला, या महायुती सरकारला काय करायचं आहे, असा सवाल आनंद दुबे यांनी उपस्थित केलाय. सणोत्सवात डॉल्बी लावून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांवर कठोर कारवाई करा, असा इशारा सुशांत मोरे यांनी प्रशासनाला दिलाय. राज्यांमध्ये 1 लाख मराठा उद्योजक निर्माण करण्याचे महामंडळाला यश आले आहे, असं वक्तव्य नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी केलंय. तर मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा उभारण्याचं काम ठाण्यातील कंत्राटदारांना दिलं होतं, अशी माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. पूरस्थिती आणि गणेशोत्सव काळात नागरिकांना सतर्क राहण्याचे बाळासाहेब थोरातांकडून आवाहन करण्यात आलंय. धुळे येथे तृतीयपंथी महिलांकडून पांझर नदीला पूर आल्याने साडी चोळीचा आहेर देण्यात आलाय. महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीच पडलेला नाही, असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. महाविकास आघाडीचं गलिच्छ राजकारण चालू आहे, अशी खोचक टीका प्रताप सरनाईक यांनी केली. भाजपने सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराष्ट्राचा अपमान केला आहे, अशी टीका अतुल लोंढे यांनी केली आहे. बदलापूर येथे घडलेलं प्रकरण हे भारतीय जनता पार्टीला दाबायचं होतं, असा आरोप अनिल देशमुख यांनी केलाय. नाशिक शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडल्यानं नाशिकच्या होळकर ब्रिज खालून 13,000 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देऊ नये, स्वतंत्र आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. बोरिवली कस्तुरबा मार्ग पोलीस ठाणे हद्दीत 14 वर्षीय गतिमंद मुलावर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचून शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी देखील जाणून घेतल्या.
येत्या विधानसभेला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं राहुल देसाई यांनी म्हटलंय. अकोल्यात आज मातंग समाजाच्या वतीनं एक दिवसीय लक्षणीय धरणे आंदोलन करण्यात आले. धर्मराव बाबा आत्रामाच्या विरोधात त्यांची कन्या निवडणूक लढवणार असल्याची माहिती अनिल देशमुख यांनी दिली. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. तर या दौऱ्याची सुरुवात पळस्पे फाटा पनवेल येथून सकाळी 11 वाजता करण्यात आली.